जो कार्यकर्ता आहे तो राजसाहेबांसोबतच असणार आहे, कारण यांची निष्ठा नाही, यांची फक्त तिकिटावरती निष्ठा आहे. यांच्यात जर हिंमत असेल तर यांनी काम करून निवडून येऊन दाखवावे. हा विकास, हा दुसरं काही नाही, हा विकास आहे.
जर आज MIDC मध्ये फिरले, 3 आमदार भाजपचे आहेत, नगरसेवक भाजपचे आहेत, एकाची अवकात नाहीये की त्यांनी MIDC मध्ये एक मोठी इन्व्हेस्टमेंट करून आणावी.
की निवडणूक आयोग हा एक कठपुतली झालेला आहे.
Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
आपल्यासोबत इथे सुद्धा काही शिवसैनिक आहेत. तुम्ही कुठून आलेला आहात?
मी अंकुश कुंडलिक पवार, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी हर सभेत येत असतो, ह्या पण सभेला आलोय. ह्या दोन भावाचा विचार मी पहिल्यांदा ऐकणार आज आणि त्यांना एकच विनंती करणार की हे नाशिक पहिलं कसं होतं आणि आता हा नाशिक गुंडांचा बालेकिल्ला झालेला आहे आणि हा बालेकिल्ला जर नष्ट करायचा असेल तर नाशिककरांना एकच आव्हान करेन की मशाल ही धगधगती मशाल आणि इंजन यालाच तुम्ही सपोर्ट करा आणि महानगरपालिका ही या दोघांची जाणार.
मला एक सांगा, तुम्ही जालन्याहून खास आज इथे का आलेला आहात?
मी सभेसाठी आलेलो आहे, विचार ऐकण्यासाठी आलेलो आहे, हर सभेत असतो.
पण शिवसैनिक असेल, मनसैनिक असेल, या दोन ठाकरेंची सभा ऐकण्यासाठी जालन्याहून नाशिकला का यावं लागतं? तुम्हाला असं वाटत नाही की ठाकरेंनी आणखीनही सभा घ्यायला हव्या होत्या?
साहेबांनी आणखी सभा घ्यायला पाहिजे होत्या, पण टाइम नाही ना. टाइम कसा नाहीये की निवडणूक आयोग हा एक कठपुतली झालेला आहे. हे भाडखाऊ जनता पार्टीची कठपुतलं झालेलं आहे, त्याच्यामुळं यांनी टाइम घेतला नाही.
पण वेळ कसा मिळाला नाही? आता महिना झाला ना निवडणूक जाहीर करून.
वेळ म्हणजे निवडणूक आयोग याला कारणीभूत निवडणूक आयोग आणि पंतप्रधान आणि टरबूज आम्ही त्याला फडणवीस म्हणतो.
पण ठाकरेंनी सभा घेतल्या नाही, याला निवडणूक आयोग कसं जबाबदार?
काय काय ठाकरेंनी सभा घेतल्या,
लेट लावले त्यांनी, इलेक्शनच लेट लावले, त्याच्यामुळे हे
इलेक्शन तर डिसेंबर मध्ये जाहीर,
पण डिसेंबर तरी जाहीर केले, पण त्यांनी डिक्लेअर काहीच केलं नव्हतं, त्याच्यामुळे इलेक्शन लेट झाल्यामुळे ते सभेला जास्त कुठं काही नियोजन झालं नाहीये.
अच्छा, म्हणजे तुमची काहीच तक्रार नाहीये ठाकरेंबद्दल?
नाही, ठाकरेंमध्ये आम्हाला तक्रार आहेच नाही.
आज नाशिकमध्ये जी गुन्हेगारी वाढली ही भाजपा आणि शिंदे गटामुळे वाढली. आज दररोज दरोडा पडतोय, लोक मर्डर होत आहेत आणि हे राजकारणामध्ये व्यस्त आहे, याचे नेते फोड, त्याचे नेते फोड. आणि आज जे ठाकरे बंधू एक आले झाले त्यामुळे जे पांगलेले मराठी माणूस होता, निष्ठावंत ठाकरे होते, ते आज एक झाले. त्यामुळे नक्कीच त्या BJP ला आणि शिंदे गटाला खड्ड्यात गाडल्याशिवाय राहणार.
आता भाजप आणि Shivsena पण इथे वेगळी लढते ना?
भाजप आणि Shivsena हे फक्त मिली भगत आहे. लोकांना वेगवेगळं दाखवायचं, मुंबईत एक व्हायचं, पुण्यामध्ये वेगळं व्हायचं, ठाण्यामध्ये एक व्हायचं, हे लोकांना येड्यात काढण्याचं काम चालू आहे.
असं कसं? आता ठाकरे आणि काँग्रेस सुद्धा मुंबईत वेगळे लढतायत, काही ठिकाणी एकत्र लढतायत.
उलट मी तर म्हणतो सर्व विरोधक एक झाले पाहिजेत आणि या BJP ने जे कारस्थानं घातले का,
विरोधक एक होण्याचं काम तर तुमचंच आहे ना, ते थोडी भाजप करणार आहे.
नक्कीच नाशिकमध्ये तरी का इकडे ठाकरेच येणार आणि नक्कीच ठाकरे बंधूंच इकडे महापौर होणार.
ठाकरे बंधूंना पाहण्यासाठी अजून आम्हाला अशी गर्दी जमलेली का पाहायला मिळत नाही? मागचं मैदान बऱ्यापैकी रिकामं आहे अजून.
नाही, अजून भरपूरसे लोक येत आहेत आणि ठाकरेंना गर्दी जमवण्याचं हे काय पहिलं नाहीये. याही आधी ठाकरेंनी भरपूरशी गर्दी जमवलेली आहे आणि काय भाडोत्री गर्दी ठाकरेंना आणण्याची म्हणजे गरज नसते. याही पेक्षा स्वतःहून ठाकरेंना बघण्यासाठी, ऐकण्यासाठी काही न करता जीवाचं रान करून स्वतःहून इथे हे लोक येत असतात. त्याच्यामुळे गर्दी अजून येणार आहे, 100% येणार आहे आणि मैदान खचाखच भरल्याशिवाय राहणार नाहीये, यात दुमत नाहीये काहीच.
मला एक सांगा, ठाकरे एकत्र येण्याचं कारण होतं मराठीचा मुद्दा, हिंदीचा GR. आता ते कारणच मागे पडलंय. मराठीचा मुद्दा, मराठी भोवती असलेली भीती, हे सगळं मुंबईत कार्ड चालतं. नाशिकमध्ये असा कुठल्याही मराठी माणसाला तसा धोका जाणवत नाही. नाशिकमध्ये मराठी माणसावर असा अन्याय होताना पाहायला मिळत नाही. मग नाशिकमध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्याचा काय करिश्मा होणार?
नाही, खरं तर ही ठाकरे बंधू एकत्र येणं हे फक्त मुंबईसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी ते गरजेचं आहे. कारण की भारतीय जनता पक्षाने राजकारणाचा मॅडम अक्षरशः बाजार मांडलाय आणि हा मोदी शहाचा जर बाजार उठवायचा असेल तर ठाकरे बंधूंनी एकत्र येणं ही काळाची गरज होती. वरळीच्या सभेला पण आम्ही होतो, आम्ही तेवढंच पण तुम्हाला बाईट दिली होती की दोघे भाऊ एकत्र आले ही काळाची गरज आहे आणि काळाची पावलं दोघा भावांनी ओळखली आणि मराठी माणसांची सुद्धा पावलं ही दोघा भावांच्या पाठीमागे.
तेच आहे ना, मराठी माणूस म्हणून तुम्हाला अपेक्षा आहे की ठाकरे बंधूंसोबत सगळ्यांनी राहावं, पण त्या नाशिकमध्ये असा कुठला मराठीच्या मुद्द्याला धोका आहे? ठाकरे बंधू कुठलं कार्ड वापरतायत मराठीचं?
नाही नाही, मराठीचं जे कार्ड आहे ना तसं मॅडम बघा, मराठी नाही, Shivsena फक्त मराठीचं कार्ड वापरत नाही तर मराठी तिथं विकासाचं सुद्धा हे करते कार्ड. तुम्ही वरळीच्या सभेमध्ये मागच्या आदित्य साहेबांचं जर प्रेझेंटेशन बघितलं असेल मॅडम,
पण ती मुंबईतली कामं झाली ना, नाशिककरांच्या बाबतीत
आहे ना, नाशिकमध्ये पण आहे ना, नाशिकमध्ये सुद्धा Shivsena भाजप एकत्र असताना त्या ठिकाणी शिवसेनेचे महापौर होते, त्या ठिकाणी राज साहेबांनी स्वतः नाशिकच्या विकासामध्ये लक्ष घातलेलं होतं.
पण गेली सत्ता 17.
किंवा मनसेची सत्ता असताना सुद्धा राज साहेबांनी चांगली कामं राबवली. परंतु हल्ली लोक आहे ना मॅडम, 5 वर्ष वाट बघायला कोणी तयार नाहीये. आता मला 36 वर्ष झाले शिवसेनेमध्ये मॅडम, मी कुठल्या पदावर नाहीये, परंतु शिवसैनिक म्हणून काम करतोय, वेट अँड वॉच. म्हणून मराठी तुम्ही जरी म्हणत असाल या ठिकाणी मराठीचा मुद्दा नसेल, परंतु या ठिकाणी मुद्दा जो आहे तो जे काही संधी साधू लोकांना, की ज्या लोकांना शिवसेनेनं मोठं केलं ती लोक आज शिंदे गटात गेली, कोणी भाजपमध्ये गेली, त्यांचा पराभव करण्यासाठी यातलं शिवसेना या ठिकाणी सज्ज आहे.
ठीक आहे, मला मागचेही काही शिवसैनिक आहेत त्यांच्याशी मनसैनिक आहात तुम्ही, मला सांगा कधीपासून मनसेत आहात?
मी लहानपणीपासून मला आवड आहे म्हणून मी मनसेमध्ये काम करतोय.
लहानपणी म्हणजे कधीपासून?
मी साधारण बालवाडीपासून मला आवड होती. मी हो, मला आवडतं, कारण की मी राज साहेबांची सभा जेव्हा लागायची तेव्हा मी कंटिन्यू टीव्ही समोर बसलेलो राहायचो.
बालवाडीपासून तुम्हाला राजकारण कळतं?
आज मला काम करूशी वाटतंय राज साहेबांसोबत, तर मला एक अनुभव आहे की बा माणसांसोबत जो काम करतोय माणूस त्यालाच आपण मतदान करायचं.
का पण राज ठाकरेच का? राज ठाकरेंकडे आज नगरसेवक नाहीत, आमदार नाही, खासदार नाही.
कोणी किती किती कुठे गेले तरी चालेल, पण राजसाहेब ठाकरे मात्र एकच माणूस आहे असा नाशिककरांसाठी खूप कामं केलेले. मागच्या कुंभमेळ्यामध्ये राज ठाकरे साहेबांनी यांनी खूप कामं केलेले आहेत.
काय पण म्हणून तर म्हणणं आहे ना, जर कामं केली तर 2017ला सत्ता का गेली?
कारण की जे भाजपचं सरकार होतं त्यांनी कारण की मशीनमध्ये गोळ केला, त्याच्यामुळे राज साहेबांची सभा केलेली आहे. महाराष्ट्र सेनेचा.
पक्ष बदलणारे जे आहेत ना, हे फक्त नेते असतात. जो कार्यकर्ता आहे तो राज साहेबांसोबतच असणार आहे, कारण यांची निष्ठा नाहीये, यांची फक्त तिकिटावरती निष्ठा आहे. यांच्यात जर हिंमत असेल तर यांनी काम करून निवडून येऊन दाखवा. यांनी
तुमच्याकडे कोणी नव्हते की जे उमेदवार मिळाले म्हणून गेले नाही तिकडे?
कुठे
असं झाले ना शिवसेना मनसेमध्ये सुद्धा उमेदवार मिळाले नाही म्हणून सोडून गेले ना.
असं शक्य
मुंबईमध्ये आत्ताच तर संतोष धुरींचा पक्षप्रवेश झाला भाजपमध्ये.
त्यांना तिकीट नाही भेटलं म्हणून ते गेले.
मग मी तेच तर म्हणतेय. मग तुम्ही म्हणताय की निष्ठा तिकडे नाहीये, तर इथे पण नाहीये ना निष्ठा.
नाही, निष्ठा कार्यकर्ता म्हणजे निष्ठा आहे, निष्ठा कोणात नाहीये. ज्यांना तिकीट नाही भेटलं ते निष्ठावंत नव्हतेच, ते कधी निष्ठावंत नव्हते.
स्वतः सोबत आहेत तेव्हा ते मावळे असतात, समोर गेले की ते कावळे होतात, असं कसं?
नाही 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 मॅडम, तसं नाही. तुम्हाला एक सांगतो मी, तुम्ही समजा आज आता आमच्या नाशिकमध्ये घ्या, ते गेले म्हणजे आदल्या दिवशी त्यांनी पेढे वाटलेत, हा दिलीप बानकर यांनी पेढे वाटलेत आणि दुसऱ्या दिवशी त्यांना विकास दिसला.
दिलीप बनकर,
म्हणजे एका रागातून विकास दिसला यांना.
हाच तर मुद्दा आहे ना, हाच तर मुद्दा आहे ना.
यांना मॅडम हा विकास आहे, हा दुसरं काही नाही, हा विकास आहे, दुसरं काहीच नाहीये.
मनसे
महत्वाची गोष्ट हो, कारण यांच्याकडे तुम्हाला सांगतो, म्हणजे आता अविनाश जाधवांनी मुलाखत दिली, जर एखादा जो विरोधी उमेदवार आहे 25,000 पगार असेल तर यांना जर यांनी कोटीची ऑफर दिली तर कोणी असो मॅडम जाईल ना, कारण पैसा आहे.
सगळ्यांकडे काय फक्त पैसा एकच थोडी कारण असतं, अनेक जण नेत्यांवर पण आरोप करतात.
नाही, हे बघा, नेत्यांवर आरोप करतात तो मान्य आहे मला, पण आरोप तो आरोप तथ्य पाहिजे ना. फक्त मी बदलला म्हणजे आरोप करायचा, आणि जोपर्यंत मी इकडे येतो.
2012 ते 2017 मी एक सामान्य MIDC मध्ये काम करणारा कामगार आहे. जो प्रश्न विचारला ठीक आहे, आता हे उत्तर राजकारणाशी काही घेणं देणं नाही, पण आता जे आपण बघतोय तर प्रत्येक पक्षात तसं आहे. याच्या मागे एकच कारण आहे, पैसा आणि सत्ताकारण. पक्ष कुठलाही असू द्या. मनसेने जे कामं केले होते ते भविष्यात कोणी करू शकणार नाही नाशिकमध्ये.
जे व्हिजन पाहिजे असतं, जे आम्ही बघतो एक नेता, तर तो राज ठाकरेंमध्ये आहे. जर आज MIDC मध्ये फिरले, 3 आमदार भाजपचे आहेत, नगरसेवक भाजपचे आहेत, एकाची अवकात नाहीये की त्यांनी MIDC मध्ये एक मोठी इन्व्हेस्टमेंट करून आणावी. दुसरी गोष्ट, आम्ही भाजपबद्दल किंवा कोणाविरोधात बोललो तर देशद्रोही ठरवले जातोय, पक्ष कुठलाही असू द्या, प्रश्न विचारण्याची संधी नाही. आज जर भाजपही जरी बघाल तर आता उलट झालंय, मनसे आणि शिंदे शिवसेनेमध्ये, उद्धव सेनेमध्ये आज सगळ्यात स्वच्छ उमेदवार उभे आहेत, कारण की सगळ्या नवीन चेहऱ्यांना संधी भेटलेली आहे. जे भ्रष्टाचारी होते ते भाजपमध्ये गेले. हे लोकांचं दुर्दैव आहे की आता जर राज साहेबांना आपण निवडून नाही देणार तर हे लोकांचं दुर्दैव आहे. आणि आज नाशिकमध्ये खरोखर खूप कामं झालेले आहे. MIDC मध्ये बघणार, आज जे भाजपमध्ये आणि शिंदे सेनेमध्ये आहेत त्यांच्याच युनियनमुळे कंपन्या सोडतायत. एक महत्वाचा मुद्दा बोलायचा आहे, 1500 रुपये लाडक्या बहिणींना आपण देतोय आज. हा जो बोजा येणार आहे हा कोणावर येणार आहे? जो करदाता आहे. करदाता कोण आहे? जो इंडस्ट्रियलिस्ट आहे, बिल्डर आहे. उद्या उठून तो कुठे इन्व्हेस्टमेंट करेल? गुजरातमध्ये, कारण की त्या फुकटच्या सवयी तिथे नाही दिलेल्या आहे. आपल्या मतदारांना कळायला पाहिजे की जे आपण 1500 रुपये घेतोय ही समोरासमोर लाच घेऊन आपण मतदान करतोय.